क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्था संचलित नूतन मराठी प्राथमिक शाळेत आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे सरचिटणीस तानाजी अप्पा जायभावे, विश्वस्त दामोदर अण्णा मानकर, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा व संचालिका शोभाताई बोडखे, संचालक विलास आव्हाड, सेवक प्रतिनिधी नयना आव्हाड, कॉलेजचे प्राचार्य राजेंद्र सांगळे, मुख्याध्यापिका कल्पना कराड, जगदीश बोडखे आदी मान्यवर उपस्थित होते. पालखी पूजन व आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कृष्णा कांबळे व अश्विनी गिराम हे विद्यार्थी विठ्ठलाच्या व रुक्मिणीच्या वेशभूषेत आले होते. विद्यार्थिनी यावेळी विविध संतांची व वारकऱ्यांची वेशभूषा केली होती. या प्रसंगी ज्ञानराज पवार, ओंकार सुडके व इतर विद्यार्थ्यांनी शिक्षण व संस्कार या विषयावर उद्बोधन पर कीर्तन सादर केले. पर्यावरणाचे महत्त्व स्पष्ट करण्यासाठी वैष्णवी काळे व इतर विद्यार्थिनींनी पर्यावरणाचा हरिपाठ सुंदररित्या सादर केला. उपस्थितांनी श्रावणी भालेराव व विद्यार्थिनीच्या मागे प्रतिज्ञा घेतली. साक्षी खंदारे व रोशनी जाधव यांनी मुक्ताईची गोष्ट सांगितली. रोशनी भिल हिने अभंग सादर केला. यावेळी मुख्याध्यापिका कल्पना कराड व विश्वस्त दामोदर मानकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आणि संस्कार हे फक्त अभ्यासातून मुलांवर होतात असे नाही, तर आमच्या शाळेत वर्षभरात येणारे सगळे सण समारंभ साजरे केले जातात. या वर्षीच्या दिंडीचं विशेष म्हणजे आमच्या दिंडीला पालक वर्गाची खूप मदत झालेली आहे आणि पालक वर्ग देखील त्या दिंडीमध्ये उत्साहाने सहभागी झालेला आहे. आजच्या दिंडीला खाऊ वाटप जे केले, मला विद्यार्थ्यांना सात्विक कुटुंबातून खाऊ देण्याची इच्छा होती आणि माझ्या परिचयात असलेले एक शिंदे नाना आणि विठाबाई शिंदे ह्या ज्या आजी होत्या, ह्या कुटुंबातून मी पहिल्यांदा जेव्हा दिंडी सुरू केली शाळेत 95 साली, त्या वर्षी विद्यार्थ्यांना कपाळाला जो गंध लावतात ते लावण्यासाठी तांब्याची तार त्या नानांकडून घेतलेली होती आणि ती तार त्याच तारेने त्या नानांच्या आम्ही आज इतकी वर्ष झालं विद्यार्थ्यांना गंध लावत असतो. आणि मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी नानांचं निधन झालेलं आहे आणि त्यांचे मुलगा निळूभाऊ शिंदे अतिशय सात्विक परिवार, वारकरी संप्रदाय आणि त्यांनी आज त्यांच्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ विद्यार्थ्यांना राजगिरा लाडू आणि केळी हा खाऊ वाटप केलेला आहे. धन्यवाद.
खरं म्हणजे फार मोठ्या मनाचे वारकरी संप्रदायाचे हा सात्विक परिवार आहे. त्यांनी कल्पनाताईंना असं सांगितलं तर कुठेही माझा नामाचा उल्लेख करू नका, फक्त आणि फक्त एका भाविकाने खाऊ आणून दिला असं सांगितलं होतं. परंतु असं कधी करू नये, ज्यांनी दिलं त्याला दान दिलंच पाहिजे. अनेक दान असतात, रक्तदान असतात.
भूदान असतं आणि अन्नदान पण असतं. या सर्व दानांमध्ये भुकेलेल्याला अन्न देणे आणि तेही आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं दोन कर्जा फोडण्यासाठी मुलं जमलेली आहेत, त्यांना हा खाऊ मिळेल. तो प्रसाद रूपी आषाढी एकादशीचा प्रसाद त्यांनी सेवन करावा. पुन्हा एकदा सर्व शिक्षक बंधू भगिनींचे आणि या ठिकाणी जे पालक आलेले आहेत त्या पालकांचे तर मी मनापासून आभार मानेन, कारण आणि तेही आपल्यामध्ये सामील झाले. त्यांनी गोड रिंगण करून विठ्ठल माऊलीच्या नामस्मरणासाठी तेही नाचले गायले, नाचून कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावून त्यांनी हे.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.